हा यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सगळे? आज व्हिडिओ बनवण्याचे कारण असे की काल मी एक यूट्यूबवर व्हिडिओ बनवला होता, तर त्या व्हिडिओला एक कमेंट आली होती. आणि कमेंट काय होती तर सोडून द्या, कारण की असं म्हणतात ना, वाईट अनुभव आलेले माणसानं ते जागच्या जागी सोडून त्याच्यातून काहीतरी शिकायला पाहिजे पण सोडून दिले पाहिजे. तर मला असं वाटतं की जेव्हा आपण एखादा चांगलं नाही बोलू शकत तर वाईटही कमेंट करू नये. वाईट कमेंट करा तुम्ही जरूर, पण अशाही करू नका त्या माणसाच्या एकदम मनाला लागतील. याच्या आधी कोमल सचिन ब्लॉग्स आहेत, त्यांच्या व्हिडिओला अशीच कमेंट आली होती. आणि एक आहेत मनीषा वंजारी, त्या ताईंच्याही व्हिडिओवर अशीच कमेंट केली होती कोणीतरी. कसं आहे, तुमच्या कमेंट्समुळं आपण कोणाला मोटिवेट नाही करू शकत, त्याला मागं ओढण्याचं तरी काम नाही करा. कळत नकळत बऱ्याच बायका अशा आहेत की ज्यांना व्हिडिओ बनवायची इच्छा असते, काहीतरी स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याची इच्छा असते, पण लोकांमुळे, लोकं कमेंट काय करतील, काय नावं ठेवतील, काय, याच्यामुळे भरपूर बायका मागे राहतात. कसं आहे, आपण प्रत्येकजण म्हणतो की बाईने काहीतरी केलं पाहिजे, बाई चूल आणि मूल आणि घरीच असते, तिने स्वतःचं वेगळं अस्तित्व काहीतरी निर्माण केलं पाहिजे. तर आपण त्या बायकांना प्रोत्साहन देण्याच्याऐवजी त्यांना मागं ओढतो. सगळेच लोक तसे, बाया लोक सगळे तसे सारखे नसतात, पण एका व्यक्तीमुळे सगळ्यांचं नाव खराब होतं. एकाच व्हिडिओला, एका 2-3 व्हिडिओला एकाच व्यक्तीनं सारख्या कमेंट केल्या होत्या, पण एका व्हिडिओला वेगळी कमेंट केली होती. त्यामुळे मला खरंच खूप वाईट वाटलं. काय लोकांची मेंटॅलिटी असते, म्हणजे किती. मला असं म्हणायचं आहे की तुमच्यामध्ये एवढी चांगली क्वालिटी आहे, तर तुम्ही काहीतरी प्रूफ करा, तुम्ही काहीतरी करा. चांगल्या कमेंट जर आपण नाही करू शकतो, स्वतःच अस्तित्व काही करून पाहा ना. तुम्ही व्हिडिओ बनवून पहा, तुम्ही स्वतः ब्लॉग टाकून पहा, मग तुम्हाला माहीत पडेल की आपण किती काय काय प्रॉब्लेम असतात, काय काय आपण करतो. खूप डेंजर लोक असतात ना. आणि याचा कळत नकळत ह्याच ठिकाणी एखादा मुलगा जर व्हिडिओ बनवत असेल किंवा एखादा व्यक्ती बनवत असेल, त्याला एवढा फरक पडत नाही, पण एखादी स्त्री बनवते ना तेव्हा फरक पडतो, कारण की त्या एका कमेंटमुळे तिच्या लाईफवर परिणाम होतो की मी करू का नको व्हिडिओ, टाकू का नको, अजून लोक नावं ठेवतील का, घरचे काय बोलतील, नातेवाईक काय बोलतील, ह्या गोष्टीचा परिणाम होतो. तुम्ही जे जे कोण त्यांचं नाव तुम्हाला घेण्याची इच्छाही नाही की कोणा नाव काय त्यांचं, त्यांनी काय कमेंट टाकली काय नाही टाकली, असून त्यांची मेंटॅलिटी तशी असणार, त्यामुळे त्यांनी त्या भावनेतून ती कमेंट केली. पण मला एवढीच त्यांना सांगायची विनंती आहे की मला केलीत केली, पण दुसऱ्या खूप बाया आहेत त्यांना तरी तुम्ही कृपया करून तसे कमेंट करू नका.
जी स्त्री व्हिडिओ बनवते ना, तिचं तिला माहिती असतं, आपलं घर सांभाळून, संसार सांभाळून ती वेळातला वेळ काढून तिची व्हिडिओ बनवते, व्हिडिओ टाकते. जर एखाद्या व्यक्तीला एखाद्या व्यक्तीचे व्हिडिओ आवडत नसतील तर तुम्ही पाहत नका जाऊ. पाहणं असं जरुरी नाही की आपण त्याला पाहिलंच पाहिजे आणि कमेंट केली पाहिजे. चांगलं नाही करू शकत ना कोणाचं. माणसानं आयुष्यामध्ये आल्यानंतर चांगलं नाही होत तर वाईटही कोणाचं कधी करू नये. यूट्यूब हे असं प्लॅटफॉर्म आहे की आपण आपले मतं हे प्रखरपणे मांडले पाहिजे, पण एखाद्याच्या अस्तित्वाला इजा होईल किंवा एखाद्याचं मन दुखल अशी कमेंट कोणी कधी कोणाला करू नये. खूप लोक असे व्हिडिओ बनवतात की ते पावले पण नाही जात, तरी आपण त्याला अप्रिशिएट करतो, वा छान आहे, वा मस्त आहे असे करतो. पण जेव्हा एखादी गृहिणी व्हिडिओ बनवते तेव्हा तिला लगेच नावं ठेवतो आपण, काय काय करते काय नाही. तुम्ही करून पहा ना, तुम्ही करून पहा, तुम्ही केल्यानंतर माहीत पडेल. बरं ठीक आहे, ज्याने कोणती कमेंट केली होती, मला एक विचारायचं आहे की जेव्हा तुम्ही जी कमेंट केली त्या कमेंटवर तुम्ही आमच्या घरी येणार आहात का, आमचे लेकरं सांभाळणार आहात का? नाही ना. का तुम्ही आमचं काही मागचं पुढचं पाहणार आहात का? नाही ना. मग तुम्हाला हा अशी अशी कमेंट करायचा अधिकार कोण दिला? त्या व्यक्तीची तर मी आतापर्यंत 1.5 वर्षामध्ये कमेंटही नाही वाचली. त्या व्यक्तीने कधी मला कमेंट केली, पहिल्यांदा कमेंट केली आणि ते तशी कमेंट केली. खूप विचित्र प्रवृत्तीचे लोक असतात. जाऊ द्या, असू द्या. मला वाटलं ते मी मांडलं. एवढीच विनंती आहे, कधीही कोणी कोणाला कमेंट करते वेळेस विचार करून करत जा. शक्यतो ज्या गृहिणी असतात ना, ज्या बायका काहीतरी करायचा प्रयत्न करतात, त्यांना शक्य तेवढा सपोर्ट नाही करता आला तरी त्यांना नावं नका ठेवू, बस.